आयएसओ द्वारा प्रमाणित महाराष्ट्र पोलिस चोवीस डॉट लाईन देवळाली शहरात सर्व धर्मीय समर्थ बाबूराव पाटील महाराजांचा यात्रा उत्सव मार्च महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून वर्गणीचा शुभारंभ उत्साहात संपन्न नमस्कार आपण बघतात महाराष्ट्रातील नंबर वन न्यूज चॅनल महाराष्ट्र पोलिस न्यू चोवीस राहुरी तालुक्यातील देवळाली परबारात दरवर्षी समर्थ बाबूराव महाराज पाटील यात्रा उत्सवानिमित्त धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन अजमेर

साई आदर्श मल्टीस्टेटसचे चेअरमन शिवाजीराव कपाळे शिवाजीराव मुसमाडे मुनीर शेख डॉक्टर संदीप मुसमाडे गजानन येवले अशोकराव शिंदे रंगनाथ होले संतोष चोळके यांच्या हस्ते विधिवत पूजन करण्यात आले विजय जोशी गुरु यांनी पुरोहित्य केले यावेळी साई आदर्श मल्टीस्टेटसचे चेअरमन चे चे शिवाजीराव कपाळे राहुरी अर्बन निधी संस्थेचे चेअरमन चे चे रामभाऊ काळे हॉटेल साई समाधानचे सर्वा दत्तात्रय दरंगले वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष केदारनाथ चव्हाण उद्योजक संदीप कदम संजय पाटील देवराम कडू सतीश वाळू दत्ता कडू बाबसाहेब भुषमाडे राजेंद्र चव्हाण जुटू कटारिया नितीन वाळू मुनीर शेख संजय कदम सुखदेव बोले भाऊसाहेब वाळू किशोर सोनवणे अशोकराव शिंदे अनिल पाटील विनोद पाटील कुणाल पाटील शुभम पाटील साईदीप पाटील कांता कदम संदीप कडू विशाल कडू डॉक्टर संदीप मुसमाडे बाळासाहेब ढोस बापू कडू दादासाहेब कडू बाबासाहेब कडू राजेंद्र कडू रविकिरण ढोस गजानन येवले भीमराज चव्हाण रंगनाथ होले अनिल ढोस मुस्ताफ शेख आदींसह शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी यात्रा कमिटीच्या वतीने उपस्थित भाविकांचे आभार विश्वास पाटील यांनी मानले आज देवळली प्रवरा या गावामध्ये समर्थ बाबुराव पाटील यात्रा कमिटीचा आज नारळाचा श नारळ फोडून या ठिकाणी जी यात्रा भरते त्याचा शुभारंभ झालेला आहे देवाली प्रवरा गावातील सर्व ग्रामस्थ सर्व जाती धर्मातील लोक या ठिकाणी जमून ही यात्रा चांगल्या प्रकारे उत्सवात साजरी करतात दरवर्षीप्रमाणे यावर्षी लोक चांगल्या प्रकारे यात्रा साजरी करतील आणि यामध्ये देवाली गावातील नव्हे तर जिल्ह्यातील या ठिकाणी लोकं येऊन समर्थ बाबराव पाटील महाराज यांचा आशीर्वाद घेऊन आपली जी कामं आहेत हे रेगारूपाला लावतात तरी सर्व लोकांना विनंती आहे की आपण या यात्रेमध्ये सव्वीस ते सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस आणि एकोणतीस अशी चार दिवस यात्रा असून सर्वांनी यात्रेमध्ये येऊन समर्थ बाबुराव पाटील यांचे दर्शन घेऊन आपल्या आडियाडचणी देवासमोर मांडून आपलं कल्याण करून घ्यावे अशी मी सर्व लोकांना विनंती करतो आणि यात्रेचा सर्वांनी आनंद घ्यावा अशी मी विनंती करतो बाबुराव पाटील महाराज यांच्या यात्रा उत्सवाच्या वर्गणीचा शुभारंभ हो तसंच विविध कार्यक्रमाचे नियोजन करण्यासाठी नारळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता सर्व देवळली शहरातील भाविक दानशूर व्यक्ती उपस्थित होते यात्रा उत्सव समर्थ भाव महाराज यांचा सव्वीस मार्च ते एकोणतीस मार्च या कालावधीत संपन्न होणार आहे विविध कार्यक्रमांचे आयोजन केलेले आहे तरी यात्रा उत्सवासाठी सर्व शहरवासियांनी सहकार्य करावे आणि यात्रा कमिटी सहकार्य करावे दोनशे वर्षाची परंपरा असणारे देवाळी प्रभावातील सर्व धर्मीयांचे श्रद्धास्थान श्री समर्थ बाबूराव पाटील महाराज यांचा यात्रा उत्सव दरवर्षीप्रमाणे साजरा केला जातो याही वर्षी श्री समर्थ बाबूराव पाटील महाराज यांच्या यात्रा उत्सव सव्वीस मार्च ते एकोणतीस मार्च पर्यंत या कालावधीमध्ये साजरा केला जाणार आहे तरी या यात्रा उत्सवामध्ये सर्व भाविक भक्तांनी सहभाग नोंदून यात्रे सहकार्य करावे महाराष्ट्र पोलिस निप चोवीस साठी अहमदनगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाट सह नानासाहेब बोंडे राहुरी अशाच नवीन अपडेट्ससाठी आता सबस्क्राईब करा महाराष्ट्र पोलिस निप चोबी आणि उप चॅनलला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका धन्यवाद